लय आतला हलम्या गाठीचा आहे, आईवरनं बघत असल. लय आती करू नको, आती तर ते माती असती, ही डोक्यात धर, कळलं का? आणि माझ्या नादाला लागू नको पूजे हनम्या. अगं भीक मागा येळ तुझ्या आली आणि तू लागलीच काय नाटक? नवरा गेला की मोकळा पिशवी हलवत मोकळा आला आणि मला पैसे मागतोय. घ्या तर तुला पैसा इथं, आ सारखं तुला पैसा इथं बीर. आणि तू कशाच मला पैसे दिले? पट्ट्यानं घर बांधले पट्ट्यानं, आ, तुला रुपया नाही. ए मी आता बाजार आणायचा बंद केलाय, किलो आणणार आता तेवढंच खाणार. तुझं नाही, तू या पूजेच पूजेचं नाही तुला उपास ठेवू ना तर बघ रे, जनावर सगळी घे, तुला काय गरज नाही. मला जनावराची गरजच नाही. ज्या वेळेस गरज पडेल त्यावेळेस तुला हालू देणार नाही. तू जनावर राख, किती पण राख, व्यापारी इथे येऊ देत नाही एक सुद्धा. इकरा निमा निमाच करणार तू. तुला आता जसं तसंच तू जनावर राख, इकरा निमा निमा, तुला एकाला नेऊ देत नाही. एकाला नेलं तर एक तुला एक मला, विषय संपला. तुला काय वाटतं ग? आ पैसे मला मागतोय, जागी येता कमव. तुला काय ठेवाय दिलं बरं पैसे माझ्याकडं? बाजारला पैसे दे की आणखी तुला कोण देतंय बाजारला पैसे बघू. तुला लय नाही आठवलंय ना, माळाला जाऊन हिडीव बनवतेस बी, पण निमे करतेस. थोबाडा आहे का तुझं नीट आधी? हा दहा वेळा तिचं पाय पाय धुवून पाणी प्यायला लागेल. आमच्या पैशाची जीवा खाल्लं आजपर्यंत. आम्ही चटण्या करून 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 आमच्या नरड्याचं खकान गेलं की ठसकं लागून लागून, आणि तू लागलीच नाटकं करायला. आता कळेल की तुला खाऊन पसरायचं. सहा महिनेच पसरलीच घरात अशी आईचं खाऊन, नवरा नुसता नॉर्मल कामाला लावून. आम्ही काय बांगडे भरले तुम्ही तुझ्याच नवऱ्यानं काम केलं, आम्ही झोपलो. आय का सुवांगाडे दोघ जण तुम्ही लगा किती आहे बायकोला तोच शिकवलं. तुझ्या अंगात तर लय नखरा आहे. तुला तुला सळू की पळस करतो, तुला रुपया देत नाही. आणि तुला काय वाटत असेल आज आणल बाजार उद्या आणल बाजार, आणत नाही. अर्धा किलो लागेल तेवढंच. काय आज कशाची भाजी करायची आहे? वांग्याची, तेवढीच पाव किलो भाजी वांग्याची तेवढीच आणायची, वांगा तेवढंच सिद्ध करायचं, बटाटे तेवढीच. शिलकत म्हणून आणत नाही. ए ए पन्नास रुपये मला तेलाला जाऊ दे रोजच्या रोज, मला काय कमी पडत नाही, किती बिन जाऊ दे. पन्नासाच तेल जाईल, तीस रुपयाची मी बटाटा आणून खाईल. पण तुझा असंच करणार, शिलकट ठेवतच नाही. तू वाईले पाटणारी राहा, तू जेवढी राहशील तेवढं माझं कल्याण आहे. पाटणारे वाहे राहा, तुला पैसा देणार नाही. तुम्हाला वाटत असेल आता पैसा देईल मग देईल, एक रुपया देणार नाही, एक रुपया. अगं पोरांकडे लक्ष आहे का तुमचं? नुसतं बोंबलत फिरताया. अरे मी आहे म्हणून पोरांनी घरात वळा नाही या, ही विसरू नकोस. तुला तुला आता कसं झालंय, बोंबलून बोंबलून मी शांत बसलो होतो, मी आज शांत बसलो होतो, म्हणलं ह्यांच्याविषयी काही बोलायचंच नाही, तर दाताड काढून तकडे थोबाड मोठं करून तकडे माळाला जाऊन हिडी बनवतेस बी आमच्या. आ तुझ्या बनवलं का मी सकाळी बोलतेच मोठं तोंड करून. मी तुला टाळतोय तुझ्याविषयी बोलण्याचं, पर तू जर माझ्याविषयी बोलते तुला सोडणार नाही कशानं. तुला आता आण बाजारला जा, ठिकभर बाजार आण खा, मग तुला कळतंय व्यवहार किती जातेत किती राहतेत किती गबाळ हाणलं. आता हाण घे, हाण गबाळ तू आण, तुझे तू खा, स्वतः उरवून तुझे तू खा. दुधाचा पगार तुला घे, एक रुपया नको मला. तू जनावर राखतो ना, तू जनावराच्या जीवावर जगून दाखव, तुझे पाठ पट्टू पट्टी. अरे मित्राकडे गेलास पैसे मागाय, रुपड्या दिला नाही तुला, रुपड्या रुपड्या. लागलास काल येऊन तिच्या नादाला लागायला, आजपर्यंत खाल्ली कचकून मटण आणून घालत तवा कुठं रे? ए तात्या माझा आहे म्हणायचा, आता कुठे गेला रे? आ खाया पुरता गुलमड बोललाच, रडलाच लागा गुळू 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 गुळू. तवाच तुला नंबरात तकडे वाईल राहा म्हणत होतो, तुझं काळ तकडच कर म्हणत होतो नंबरात तत रडलाच तत. बायकोला सुख लावून, बायकोनं आठ नऊ महिने झालं फिद्या घालून काम केलं नाही काय नाही, आता कशी गेलीस ग जनावराकडे? आ तुमच्या गेम आहे त्या ग नवरा बायकोच्या. पर तुला तू पाया जरी पडले इथून पुढं माझ्याकडून एक रुपयाही भेटणार नाही. जोपर्यंत माझं डोकं शांत आहे, जोपर्यंत मला वाटतंय माझ्या लेकरासोबत आपली हाय ती आपली लेकरं म्हणून मी तुझ्या तुझ्या लेकरासनी सांभाळतोय, तुझ्यासारखं दुजा भावना कधी केला नाही. जोपर्यंत माझ्या सण होतोय तोपर्यंत सांभाळत राहणार, ज्या दिवशी सण होत नाही त्या दिवशी विषय संपला, संपला तुमची तुम्ही.
मला काय घेणं देणं नाही, पण मी अजून अजून पण शांत आहे. मी शांत राहण्याचा प्रयत्न करतोय, पण मला भडकवू नका. मी तुम्हाला टॉर्चर करत नाही, तुम्ही मला टॉर्चर अजिबात करायचं नाही. मला चिकार आहे, मला आणि माझ्या बायकोला काम चिकार आहे. सरता सरत नाही तेवढे ऑर्डर येते द्या. खायापुरतं चिकार आहे, काय कमी पडत नाही. माझी वासना चांगली आहे, तुझ्यासारखा कपटापणा करत नाही आम्ही. आणि तो कोणाही जीवा बोलतोय हे बी मला माहीत आहे, आणि तू कोणा जीवा एवढं नाटकं करायला लागला आहे ते पण मला माहीत आहे. पण कसं असतंय माहिती आहे का, डोंगराव जाशील जाशील जाशील, जेव्हा त्या माणसाने डोंगरावरून ढकलून दिला ना, हाडबीड मोडलं, मग कळेल, तेव्हा मग तुला आठवण येणार आमची. पर तवा येऊन काय उपयोग नसणार, येळ निघून गेलेली असणार, एवढं लक्षात ठेव. तुला बाजारासाठी आता पैसे मागा लागतात, पण ज्या वेळेस तू आजारी पडशील, संकट येईल, त्यावेळेस तू रडणार, पायात पडणार, पण त्यावेळेस आपण एक रुपयाही देणार नाही. हनुमंता, कळलं का? बायको जेव्हा एवढा फुगू नकोस, मागचं आठ नऊ महिना आठव, मग ती सगळं नखऱ्यात बोल, कळलं का? आणि जनावर कोणी पण राखू, मला काय घेणं देणं नाही. ज्यावेळेस वाटणी करत त्यावेळेस निम्म निम्मच करणार. खायला घे तुला त्याचा पैसा खरंच खाय खरंच, पण जनावर दुधाचा पैसा सगळा तो घे, शरडा करणारा एक अजिबात विकू देणार नाही. इकलं जर निम निम दुधाचा पैसा तो का घेणार, पण एक रुपयाही त्या जनावरातला सोडणार नाही आणि जनावरं सोडणार नाही. तुम्ही किती बी नखरा करा आणि तुम्ही जनावर बळकवण्याचा प्रयत्न केला, ह्यातली एक ही खोली भेटणार नाही, एवढं लक्षात ठेवू. तुमच्यासारखं गोड बोलून कपट म्हणा माझ्या मनात नाही. तुम्ही लगा लय आत आतल्या गाठीत आहे तुम्ही, लय बेकार माणसं आहे लागा तुम्ही, बेकार. लवकर अनुभव भेटला मला लवकर, पण काय गरज नाही मला. माझा देव मला सुखी ठेवतोय, माझा पांडुरंग मला सुखी ठेवतोय, मला काय कमी पडत नाही. मला मला माझ्या आईचा वर्ण आशीर्वाद आहे. आईचा वर्ण म्हणत असेल हनम्या आतल्या गाठीचा निघाला प आणि पहिली बी म्हणत होती ती हनम्या लय आतल्या गाठीचा आहे. हा, रांजणवाडी उठली आज डोळा डबल सुजायला लागलाय. लय आतल्या हलम्या गाठीचा आहे. आईवरनं बघत असल लय आती करू नको, आती तर ते माती असती, ही डोक्यात धर, कळलं का? आणि माझ्या नादाला लागू नको पूजे हनम्या.